नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक शहराध्यक्षपदी शेख मोहम्मद यांची निवड. आखाडा बाळापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आखाडा बाळापूर युवक शहराध्यक्षपदी शेख मोहम्मद यांची निवड तर उपाध्यक्षपदी दशरथ पाटेकर यांची निवड करण्यात आली आहे. हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष आमले, बालाजी जाधव, कळमनुरी तालुकाध्यक्ष कुलदीप देशमुख यांनी एका पत्राद्वारे ही निवड केली आहे. आखाडा बाळापूर गावातील विविध प्रश्नांवर शेख मोहम्मद यांनी वेळोवेळी काम केले आहे. नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी प्रशासनाकडे सतत पाठपुरावा देखील केला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष आमले, बालाजी जाधव, तालुकाध्यक्ष कुलदीप देशमुख यांनी त्यांची आखाडा बाळापूर युवक शहराध्यक्षपदी व उपाध्यक्षपदी दोघांची निवड केली आहे.
आज आखाडा बाळापूर शहर कार्यालय येथे पक्ष वाढीसाठी आणि त्याचे मजबूत संघटन करण्याकरिता युवा नेतृत्व म्हणून श्री मोहम्मद पाशू शेख यांची युवक शहर अध्यक्षपदी निवड के करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी दशरथ पाटेकर यांची निवड करण्यात आली. यांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी ला लावण्याकरता हे सतत कार्य करणार आहेत. तसेच येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणूक आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये प्रभावी काम करण्याकरिता सहकार्य करणार आहेत आणि पक्ष वाढण्यासाठी पुढाकार घेणार आहेत.